एकत्र झोपणं ही केवळ सवय झालेली असते, पण एकमेकांशी बोलणं हळूहळू कमी होत जातं. दिवसभराची धावपळ, जबाबदाऱ्या, थकवा यामुळे रात्री शेजारी झोपलेली व्यक्ती आपली असूनही दूर वाटते. दिवा बंद होतो, मोबाईल हातात येतो आणि मनातले विचार मात्र कुणाशीही न बोलता तसेच राहतात. शरीर जवळ असतं, पण मनाच्या पातळीवर अंतर वाढत जातं. सुरुवातीला हे बदल जाणवत नाहीत. आज बोलायचं राहिलं, उद्या बोलू असं म्हणत दिवस पुढे सरकत जातात. पण हे उद्या कधीच येत नाही. नात्यातला संवाद हळूहळू कमी होतो आणि त्याची जागा शांतता घेत जाते. ही शांतता बाहेरून शांत दिसते, पण आतून ती अस्वस्थ करणारी असते, कारण न बोललेलं सगळं मनात प्रश्न बनून उभं राहतं. एकमेकांशी बोलणं कमी झालं की गैरसमज वाढतात. छोट्या गोष्टी मोठ्या वाटायला लागतात आणि मोठ्या गोष्टी दुर्लक्षित राहतात. समोरच्याचा चेहरा ओळखीचा असतो, पण त्याच्या मनात काय चाललंय हे अनोळखी वाटायला लागतं. आपण दोघं एकाच खोलीत असतो, पण वेगवेगळ्या जगात जगत असतो. ही जाणीव खूप बोचरी असते. कधीकधी नवरा बायको दोघांनाही असं वाटतं की बोलण्यासारखं काही उरलेलंच नाही. सगळं बोलून झालंय असं भासवतं, पण खरं तर भावना बोलल्याच गेलेल्या नसतात. प्रश्न विचारायची सवय सुटते, ऐकायची इच्छा कमी होते. तू कसा आहेस हा साधा प्रश्नही अनावश्यक वाटायला लागतो आणि तिथेच नातं कोमेजायला लागतं. बोलणं म्हणजे फक्त शब्दांची देवाणघेवाण नाही, ते एकमेकांना पुन्हा पुन्हा ओळखण्याची प्रक्रिया असते. माणसं बदलतात, अनुभव बदलतात, विचार बदलतात, पण आपण त्या बदलांकडे पाहणंच थांबवलं तर नातं मागे पडतं. एकत्र झोपणं नातं टिकवू शकत नाही. एकमेकांशी बोलणं ते जिवंत ठेवतं. ज्या रात्री झोपण्याआधी मनातलं थोडं तरी बोललं जातं, त्या रात्री नातं सुरक्षित वाटतं, कारण तेव्हा दोन शरीरं नाही, तर दोन मनं एकत्र विश्रांती घेत असतात. संवाद थांबला की अंतर वाढतं, पण संवाद सुरू झाला की नात्याला पुन्हा श्वास मिळतो.